शाळेचे स्नेहसंमेलन संपवून परत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्कूल बसला ट्रॅक्टरने धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर आठ विद्यार्थी जखमी आहेत. बागलकोट जिल्ह्यातील अलगुरू, तालुका जमखंडी या गावामध्ये रविवारी मध्यरात्री हा अपघात झाला. सागर कडकोळ वयवर्ष सतरा, श्वेता पाटील वयवर्ष तेरा, गोविंद जंबगी वयवर्ष तेरा, बसवराज कोटगी वयवर्ष सतरा आणि सर्वजण राहणारे कवटगी अशी मृत विद्यार्थ्यांची नावे आहेत. अलगुरू गावातील वर्धमान महावीर अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेचे विद्यार्थी स्नेहसंमेलनाला गेले होते. रात्री उशिरा कार्यक्रम आटोपून शाळेच्याच बसने कवटगी गावाकडे परतताना बस व ट्रॅक्टरची समोरासमोर धडक झाली. अपघातात एक विद्यार्थी जागीच ठार झाला, तर तिघांचा उपचारासाठी घेऊन जात असताना वाटेत मृत्यू झाला. अन्य जखमी विद्यार्थ्यांना जमखंडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद जमखंडी ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून तपास सुरू आहे. अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदतीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे.